अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात निवडुंगे येथील खोजेवाडी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पाथर्डी तालुकाध्यक्ष शरद मरकड यांनी लोकवर्गणीतून जनावरांची पहिली विनाअनुदानित छावणी सुरू केली.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीन पेटल.
पाथर्डी तालुक्यात भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्याने शासन निर्णयाची व मदतीची वाट न पाहता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून व लोकवर्गणीतून महाराष्ट्रातील पहिली विनाअनुदानित जनावरांची छावणी सुरू करण्यात आली आहे. या दुष्काळी परिस्थितीमध्ये बळीराजाचे पशुधन वाचले पाहिजे हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून निवडुंगे येथील खोजेवाडी या ठिकाणी जनावरांची छावणी सुरू केली आहे, अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पाथर्डी तालुकाध्यक्ष शरद मरकड यांनी NTV news मराठीशी बोलताना दिली.
ही स्वाभिमानी चारा छावणी 10 डिसेंबरपासून चालू केलेली आहे. संपूर्ण तळागाळातल्या या गावातल्या शेतकऱ्यांनी या छावणीसाठी योगदान दिलेलं आहे. लोकवर्गणीतून ही छावणी चालू आहे. जवळपास ह्या छावणीमध्ये आता सुमारे 90 जनावर आहेत. तर एका शेतकऱ्यांचे आम्ही 2 जनावर घेतो. जर अतिशय गरीब शेतकरी असला तर त्याचे 4 किंवा 5 जनावर आम्ही या छावणीत घेतोय. ह्या छावणीमध्ये एक वैशिष्ट्य असं आहे का शेतकरीचा आपल्या यांनी सहकार्य करीत आहेत. जवळपास ही छावणी आम्ही 7 महिने छावणी चालवणार आहेत. आज जर परिस्थिती पाहिली, महाराष्ट्रात भीषण दुष्काळ आहे. या सरकारची काही उपाययोजना नाही आहे. जवळपास आज 1.5 ते 2 महिने झाले दुष्काळ जाहीर झाला आहे, मात्र कुठं चारा छावणी नाही, शेतकऱ्यांच्या जनावरांना चारा नाही आहे. तर त्या याच्यातून आम्ही ही स्वाभिमानी चारा छावणी चालू केलेली आहे.
तर या दुष्काळी परिस्थितीमध्ये गोमाता वाचविण्यासाठी सरकारने छावण्या सुरू केल्या पाहिजेत, अशी भावना संदीप राजळे यांनी व्यक्त केली.
या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामधील या पाथर्डी तालुक्यामध्ये आज अशी परिस्थिती आहे की जनावराला चारा आणि पाणी उपलब्ध नाही. अत्यंत भीषण असा दुष्काळ या महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे. परंतु सरकार काही उपाययोजना करत नसल्यामुळे या ठिकाणी शरद मरकड आणि आम्ही सर्व या परिसरातील युवकांनी आणि शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ही छावणी चालू केलेली आहे. आतापर्यंत 80 ते 90 जनावर या छावणीमध्ये आलेले आहेत आणि त्याचा चाऱ्याचा आणि पाण्याचं व्यवस्थापन या ठिकाणी आम्ही सर्व मिळून शेतकरी करत आहोत. या ठिकाणी जे सरकारने जे काम केलं पाहिजे ते काम शेतकऱ्याला या ठिकाणी एकत्र येऊन आम्हाला या ठिकाणी करावं लागतंय. सरकारचं धोरण फक्त सरकार म्हणतंय भाजप सरकार की गोमातेला वाचवा, परंतु हे फक्त राजकारण आहे की काय? या ठिकाणी खऱ्या अर्थाने गोमातेला जर वाचवायचं असेल तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये छावण्या तयार झाले पाहिजेत आणि शेतकऱ्याचं जे पशुधन आहे या ठिकाणी वाचवण्याचा सरकारने प्रयत्न केला पाहिजे. परंतु सरकार काही करत नसल्यामुळे सरकार हातावर हात धरून बसलंय. त्यामुळे आम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांनाच पुढे येऊन या ठिकाणी ही छावणी चालू केलेली आहे आम्ही.
तर जनावरे छावणीत आल्यापासून गायांच्या दुधामध्ये वाढ झाली आहे असे मत वसंत मरकड यांनी व्यक्त केले.
शरद मरकडने इथं छावणी चालू केली आणि या छावणीत मी जनावर आणले. माझे एकूण 6 जनावर आहेत. तर 6 जनावर ते 2-2 जनावर त्या तिघा भावाच्या आमच्या नावावरती 6 जण झाले. तर ही घरी परिस्थिती अशी होती का घरी तर पाणी नाही, अहो आंघोळीला पाणी नाही तिथं घरी, मग गुराला कसं पाजणार? तर ते पाण्याचा प्रश्न सतावत होता आणि चाऱ्याचा प्रश्न सतावत होता. तर शरदने छावणी काढली, त्या ठिकाणी गुरं आणले. आज गुराला भरपूर चारा भेटतो, तिथं पाणी बी टायमाला भेटतं आणि सगळं सहकार्य आम्ही त्याला करतो, तो आम्हाला करतो. आणि त्याच्यामुळं काय झालं, जनावरी आणल्यामुळं दुधाचा सुद्धा फरक झाला. प्रत्येक गाया 1-2 1-2 लिटर इथं शेतकऱ्याने आणले, सगळेच समाधान आहे की 1-2 लिटर आमच्या गाया दूध जास्त द्यायला लागल्या.
या छावणीमुळेच आमची जनावरे वाचणार आहेत, छावणी नसती तर आमची जनावरे मेली असती अशी भावना द्रौपदी कोलते यांनी व्यक्त केली.
आमच्या घरी चारा नाही, पाणी नाही आणि आम्ही म्हणून इथं आणले जनावर. आमच्या शरद भाऊनी छावणी काढली आणि म्हणून चारा पाणी व्यवस्थित भेटायला लागलं, नाही तर आमचे जनावर मेले असते. वावरात चारा नाही, पाणी नाही आणि आमची एक गाय आहे, घरी काहीच नव्हतं म्हणून आम्ही इथं आणलेलं आहे खायला.
या प्रसंगी छावणीत शेतकरी, महिला आणि पुरुष जनावरांचा चारा घेण्यासाठी उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.